नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:42 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल swiggyमध्ये खूप अर्निंग झाली माझी. तर मी तुम्हाला म्हटलं होतं पावसामध्ये खूप पैसे भेटतात. तर काल माझी 2000 अर्निंग झाली. तर तुम्हाला मी दाखवतो आता ॲपमध्ये जाऊन. तर मित्रांनो, स्विगी एकदम बेस्ट आहे. झोमॅटो पण एवढे पैसे देणार नाही, कारण काल झोमॅटोमधल्या पोरांनी पावसात काम केलं, त्यांचे फक्त 1100 रुपये झाले आणि माझे 2000 झाले डायरेक्ट. तर फुल पैसा आहे swiggyमध्ये. swiggyमध्ये तुम्ही काम करू शकता. तर आज जायचे झोमॅटोमध्ये. आज थोडंसं लेट उठलो आहे मी आणि थोडं लेझी पण झालो आहे आता. तर आज झोमॅटो करतो आहे. आणि इकडे बनते पोळ्या आपल्या सकाळी सकाळी. आणि इथे आज केली पनीरची भाजी, मस्त यमी. स्वयंपाक चालू आहे सकाळचा.
झाले काय नाही.
चांगली झाली का?
झाले असं.
पनीर लय मोठे कापले.
मोठे कापले.
हा बरं आहे, चल जाऊ दे.
बापात आहेत ना, मग किती बारीक कापायचे?
हां मापात आहे. छान आहे, छान, मस्त.
कापायचे तुम्ही मला सांगितलं, माझी जीभ दुखू राहिले.
काय जीभ दुख राहिली?
जीभ आले, फोड आले जिभेला.
हा चहा पिऊन झालं चहा.
चहा पितच नाही चहा कुठं?
हाय अन्वी,
म्हणे चहा.
एक पार्लेची तुला गिफ्ट. नाही, दोघांना पण आहे, दोघांना पण. शिवम पण आलाय. अरे मोठा घ्यायचं होतं पण त्यांचे तर मोठाच नव्हतं ते दुकानात.
पप्पा, मी कणीस वाली भेटती, मग तुम्ही 30 रुपयाला कणीस घ्या.
इकडे चालू आहे स्वयंपाक सकाळी.
ते बघा कणीस.
कणीस ते राहून देते ठेवून.
कडक येते.
तर पेपा पिक चालू आहे.
कणीसवाले.
तर काल रस्त्याला एवढे खड्डे, पाण्या एवढं रस्त्याला गुडघ्या इतकं पाणी होतं फुल. अचानक गाडी गेली का अशा डायरेक्ट गचका बसायचा मोठा खड्ड्यात. आणि काही काही तर पडले गाडीवरून, माहिती का, काहींना माहीत राहते खड्डे. तर मी थोडं हळूहळू चालवत होतो, पण कसं तरी काल मार्ग काढला. कारण भरपूर काही काही रस्त्यांना ना इतकं पाणी साचलेलं होतं, पार जसं काय पूर आला होता रस्त्याला, पूर आला होता, एवढं पाणी होतं. गोदावरीला तर फुल पूर आलेला होता, पाणी असं वाहत होतं जबरदस्त.
बाबा काय
काल लईच लईच पाणी होतं, म्हणजे रस्त्यांना खूप पाणी होतं आणि खूप त्रास झाला. आणि हे रस्ते कबर, रस्त्याचे कामं कबर करून नाही राहिले तेच समजून नाही राहिलं मला. प्रत्येक गल्लीत जावं, कुठल्या गावात जावं, नुसते खड्डेच खड्डे रस्त्याने. मोठे मोठे हायवेला पण खड्डे, एवढे एवढे खड्डे असून ना कोणीच रस्त्याचं काम करून नाही राहिले, एवढं भयानक खड्डे. तर ट्रॅफिकमध्ये भरपूर हाल होऊ राहिले. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो काल माझी swiggyची अर्निंग किती झाली ते. तर एक स्विगी म्हणजे एकदम बेस्ट आहे झोमॅटोपेक्षा. तुम्ही काम करायचं ना swiggyमध्ये करा, swiggyमध्ये फुल अर्निंग, रोजचे 1000 रुपये तुम्हाला नक्की होणार. पण तुम्हाला टाईम तेवढा द्यावा लागणार. सकाळी 10ला गेले आणि तुम्ही रात्री 10पर्यंत करा, तुम्हाला 1000 रुपये कंप्लीट करून देणार स्विगी. झोमॅटोमध्ये नाही होणार तुमचे. झोमॅटोमध्ये कधी कधी होतात, सारखे रेग्युलर नाही होत. म्हणजे तुम्हाला झोमॅटो काय करते, एखाद्या हप्त्यात अर्निंग करून देईन, एखाद्या हप्त्यात करूनच देणार नाही अजिबात.
तुम्हाला 5000च्या वर जाऊन देणार नाही अशी झोमॅटो कंपनी. तर झोमॅटो ना कधी कधीच पैसे देते, कधी कधी नाही देत. तर तुम्हाला रेग्युलर पाहिजे असेल तर तुम्ही रेग्युलर स्विगी करा, स्विगीमध्ये खूप फायदा आहे. तर चला स्विगीची अर्निंग दाखवतो मी कालची तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघा, आता मी ॲप ओपन केलं आहे. आता अर्निंगवर जसं क्लिक करतो तर काल मी बघा 2000 रुपये कसे कमावले ते तुम्हाला मी दाखवतो. तर वीक व्ह्यूवर क्लिक करू. तर मागच्या हप्त्यात बघा किती अर्निंग झाली माझी. 3 दिवसामध्ये माझी 3674 अर्निंग झाली. तर बघू शकतात, पहिले शुक्रवारी माझे 707 रुपये झाले होते, शनिवारी 899 झाले होते, कारण मी लवकर घरी आलो होतो. काल पण थोडंसं लवकरच आलो होतो, 8:30 वाजता, तरी पण काल पाऊस होता. तर मी तुम्हाला सांगितलं होतं पावसात खूप पैसे भेटतात. तर हे बघा, पावसाचे मला हे बघा 734 रुपये भेटले काल पूर्ण. आणि इन्सेटिव्ह आहे बघा 400 रुपये आले माझे. 26 ऑर्डर कंप्लीट झाले होत्या. अजून 4 जर कंप्लीट केले असते ऑर्डर तर मला 475चा इन्सेटिव्ह आला असता. तर बघू शकता, 2068 रुपये माझी काल अर्निंग झाली. ऑर्डर अर्निंग 894, इन्सेटिव्ह 400 आणि कस्टमर टिप 40 रुपये. तर बोनस 734 रुपये आला आहे. तर बघू शकता ऑर्डर पण कशा पडल्या होत्या मला, बघू शकता तुम्ही. पहिले 9:53ला पडली होती मला 122 रुपये. तर ही खूप जवळ ऑर्डर दिली होती, 2 ऑर्डर दिली होते मला डायरेक्ट 122 रुपये भेटले. ही श्यामसुंदर मिसळ ही लांबची होती, हिला कमी भेटले. जवळच्या याला मला जास्त भेटले आणि लांबच्या हिला कमी भेटले. तर ही मल्टी होती, तर ही बघू शकता 151 रुपये भेटले. पूर्ण डिस्टन्स माझा 13 किलोमीटर झालेला आहे हा. बघू शकता ऑर्डर अर्निंग 73, रेंज सर्ज 40, सर्ज बोनस 38 रुपये. तर बघू शकता. तर ही बाप इन कॅफे 65 रुपये. तर लांबच्या ऑर्डरला मला खूप पैसे कमी भेटत होते आणि जवळच्या याला जास्त भेटत होते, कारण रेंज सर्ज होता. तर जवळच्या ऑर्डर परवडते. कंपनी काय करते, जास्त अर्निंग होऊ नये म्हणून लांबची ऑर्डर देते, कारण आपलं त्या लांबच्या ऑर्डरमध्ये ना जास्त वेळ वाया जातो आणि कमी अर्निंग होती. तर हे बघा, हॅलो बेकर्स, हॉटेल माजली 57 94. तर ही पिझ्झा हट 162. ही हिचा डिस्टन्स तुम्ही बघशाल ना बघा, 19.5 किलोमीटर हिचा डिस्टन्स आहे. ही कमीत कमी मला 6 किलोमीटर पिकअप होती आणि ड्रॉप 12-13 किलोमीटर होती. तर बघू शकता किती किती किलोमीटर मी ऑर्डर दिली आणि मला किती रुपये भेटले. तर बघू शकता, तर खूप कमी भेटले या ऑर्डरचे पैसे. मला आज 200-250 भेटायला पाहिजे होते, पण खूपच कमी भेटले या ऑर्डरचे पैसे. तर बघू शकता, ही बिंगो रोल्स 60 रुपये, पिझ्झा हट 40 रुपये, SSK solitaire 88, 28, 60. तर मल्टी ऑर्डर खूप पडल्या काल मला. ही बघा, रात्री पडली होती मला. 13.3 किलोमीटर हिचा डिस्टन्स, 165 रुपये भेटले. हे बघू शकता. तर मित्रांनो, ही 7:52ला मी डिलिव्हर केली, म्हणजे 8, 8:30ला डिलिव्हर केली, 7:52ला पडली होती ऑर्डर मला. तर 9 वाजता मी घरी आलो रात्री. तर बघू शकता 2068 रुपये छापले काल. तर तुम्ही पण स्विगीमध्ये अर्निंग करू शकता. तर इथं बघू शकता, तर टोटल मला हप्त्यात 100 रुपये टिप भेटली होती याच्यात स्विगीमध्ये, 3674. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.